हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी आणि माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इथं मी मेथी घेतली आणि ती गावरान पद्धतीनं बनवणार आहे. तर मसाला पण घेतला लागणारा त्याला काढून, शेंगदाणे घेतले, मिरची घेतल्या, लसूण घेतला. शेंगदाणे चांगले असे भाजून घ्यायचे. एक साईडला बारीक लसूण कट करून घ्यायचं फोडणीसाठी. मेथी दोन ते तीन पाण्याने चांगली धुवून घ्यायची. शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे असे. एक मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक दळून घ्यायचं ते. पाणी टाकून बारीक मसाला दळून घ्यायचा. आपण जसा काय मसाला दळतो तसा बारीक दळून घ्यायचा. एक कढई ठेवून त्याच्यात तेल टाकून घ्यायचं. इथं दोन ते तीन वगळी तेल घेतलं मी. जिरे फोडणीसाठी, लसूण चांगलं लालसर परतून घ्यायचा. थोडीशी हळद चिमूटभर, मग मेथी चांगली पाण्यातून धुवून पिळून ती तेलामध्ये परतण्यासाठी टाकून द्यायची. त्याच्यात चांगलं पाणी निथळून घ्यायचं. चांगली अशी तेलात परतून घ्यायची मेथी. दळलेला मसाला तो सुद्धा परतून घ्यायचा तेलात. मसाला परतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला राहतो थोडासा चिटकून त्याच्यात थोडं पाणी टाकून मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा त्याच्यातला, आणि तो सुद्धा पाणी कढईत सोडून द्यायचा. चांगला असा मसाला परतून घ्यायचा आणि हे पाणी कढईमध्ये सोडून द्यायचं मसाल्याचं. त्याच्यामध्ये अजून थोडं एक ग्लास पाणी ॲड करायचं, कारण की शिजण्यासाठी पण पाणी लागतं भाजी. तुम्हाला कसं घट पातळ लागतं त्याच्यात अजून थोडंसं पाणी टाकू शकता, पातळ भाजी पाहिजे तर. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि तुम्ही याच्यात एक मठाची डाळ म्हणून एक डाळ भेटते, तीसुद्धा तुम्ही याच्यात टाकू शकता, ती पण खूप छान लागते टाक भाजीमध्ये. माझ्याकडे शिल्लक नव्हती म्हणून मी काही टाकली नाही, पण तुमच्याकडं असली तर तुम्ही टाकू शकता. पाच ते दहा दहा ते पंधरा मिनिट उकळून द्यायची चांगली, चांगली अशी मेथी शिजून द्यायची.
मीडियम गॅसवरच शिजवून द्यायची, लय फुल गॅस नाही करायचा. कधीही कालवण शिजवताना काही करताना मीडियमच गॅस ठेवायचा, कारण की जे करून खाली डागल्या जात नाही मसाला भाजताना वगैरे. माझी भाजी रेडी झालेली तुम्ही पाहू शकता. तुम्हाला कशी वाटली लाईक शेअर सबस्क्राईब करा. कमेंट करून सांगा का मेथीच्या भाजीची गावरान पद्धतीनं रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि सबस्क्राईब करीत चला, जे करून तुम्हाला माझे पुढचे व्हिडिओ पण लिंक पाहता येईल. आणि दुसऱ्यांना बी तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करीत चला माझे व्हिडिओ, जे करून माझे सबस्क्रायबर वाढतील.